नमस्कार मंडळी, आज मी बनवलेले आहे हिरवे मूग आणि पालकच्या मस्त अशा पौष्टिक वड्या. मुलं जर मूग आणि पालक खात नसतील तर ह्या वड्या नक्की बनवून बघा, खूप छान लागतात, मुलंही आवडीने खातील. वड्या बनवण्यासाठी मी इथे अर्ध जुडी पालकची स्वच्छ धुवून घेतली आणि आता बारीक चिरून घेऊया. आता तुम्हाला किती वड्या बनवायच्या त्याप्रमाणे palak आणि मूग घ्या. palak चिरून झालाय, इथे 1 ते 1.5 वाटी मी भिजवलेले मूग घेतलेत. आता मूगमध्ये मी मिरच्या घालून घेते. मिरच्या तुम्हाला कशा हव्या कमी जास्त त्याप्रमाणे घ्या. 6-7 लसूण पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आल्याचे तुकडे आणि 1 चमचा जिरं घातले. आता आपल्याला सगळे मूग थोडं थोडं करून वाटून घ्यायचे. हे बघा, मूग आणि मिरच्या सगळ्या वाटून झाले की आपल्याला वाटलेल्या मुगामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची, बारीक चिरलेला palak, 1 चमचा तीळ घालायचे, 1 चमचा ओवा घालायचे, पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा आपल्याला हिंग घालायची, चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचे, अर्धा चमचा तेल घालायचे आणि आपल्याला हे पीठ चांगलं मिश्रण एकजीव करून फेटून घ्यायचे. हे बघा, पीठ आपलं छान फेटून झाले की आपल्याला या वड्या उकडायला घालायच्या. त्यासाठी एका प्लेटला तेल लावून घ्यायचे आणि तेल लावलेल्या प्लेटमध्ये आपल्याला पीठ ओतून घ्यायचे आणि आपल्याला या वड्या 15 ते 20 मिनिटं छान अशा शिजवून घ्यायच्यात. वड्या आपल्याला अशा थापून घ्यायच्यात प्लेटमध्ये. कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये एक स्टँड ठेवले. आता त्यावर ही वड्यांची प्लेट ठेवून घ्यायची. झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं आपल्याला वड्या छान अशा उकडून घ्यायच्यात. हे बघा, 20 मिनिटं झालेत. आता आपण चेक करूया वड्या शिजल्यात की नाही. सुरी घ्यायची, सुरीला आपलं जर वाटलेले मूग लागले नाही तर वड्या छान शिजल्या समजायच्या. आता वड्यांची प्लेट पूर्ण थंड करून अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून घ्यायची, म्हणजे वड्या छान सेट होतात. आता फ्रीजमधून वड्याची प्लेट काढून घ्यायची आणि वड्या अशा आपल्याला कापून घ्यायच्या. आता एक एक करून आपल्याला वडी काढून घ्यायच्यात प्लेटमधून. हे बघा, मस्त अशा वड्या झाल्यात. थोड्या palak असल्यामुळे थोड्या तुम्हाला ओलसर वड्या वाटतील, पण तळल्यानंतर खूप छान अशा कुरकुरीत वड्या होतात ह्या. आता सगळ्या वड्या आपल्याला काढून घ्यायच्यात. वड्या सगळ्या काढून झाल्या की आपल्याला वड्या तळून घ्यायच्यात. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाले की आपल्याला एक एक करून 5-6 वड्या सोडून घ्यायच्यात आणि मध्यम गॅसवर उलटपालट करून वड्या छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्यात. हे बघा, मस्त अशा वड्या तळून झाल्यात. आता वड्या काढून घेऊया आणि बाकीच्या सगळ्या वड्या मी अशाच तळून घेते. खूप छान लागतात, नक्की बनवून बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.